अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असे जनजागृती अभियान नांदेडमधील शालेय विद्यार्थ्यांकडून अवयवदान महारॅली काढण्यात आली. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी नांदेड येथे माध्यमिक विद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय, शाळेतील लहान मुले मुली व कॉलेजमधील शालेय विद्यार्थी हातातील अवयवदानाचे मोठे मोठे बॅनर घेऊन मोठ्या उत्साहात अवयवदान हे श्रेष्ठ दान असे विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली व महारॅली काढून जनजागृती अभियान नांदेडमध्ये राबवण्यात आला. तसेच जनतेला यावेळी अवयवदानाचा खूप सुंदर असा संदेशही देण्यात आला. नांदेडमध्ये ITI चौक ते कलेक्टर कार्यालयपर्यंत अवयवदान महारॅली काढण्यात आली. यावेळी काही वेळासाठी वाहनांचे मार्गही बदलण्यात आले होते. तसेच काही अनुचित प्रकार घडू नये व ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून ITI चौक ते कलेक्टर कार्यालयपर्यंत मोठा पोलीस बंदोबस्त प्रशासनाकडून करण्यात आला होता. कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाडसोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.